आपल्या भाषणाचा
अरे बाबा, आम्हाला पण घ्यायची ना.
माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या आठ ते दहा वर्षापासून दरवर्षी ज्या उमेद किंवा सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्यामार्फत लोन, नंतर ट्रॅक्टर्स, नंतर रिक्षा किंवा कृषी उपयोगी सगळे कृषी उपयोगी साहित्य वाटप करण्यात येतात. आणि माझ्या मतदारसंघामध्ये याचं जास्तीत जास्त काम वाळूज क्षेत्रामध्ये अविनाश गायकवाड आणि सौ ज्योती गायकवाड हे मिळून माझ्या बाकीच्या मित्रांच्या सहकार्याने करत असतात. आणि त्याचं आजही या वर्षी पुन्हा मला वाटतं हा आठवा किंवा नववा कार्यक्रम असेल, या पद्धतीनं सगळी वाटप आज झालेली आहे. ही वाटप म्हणजे काही उपकार नाही, परंतु सरकारचं कामच आहे की सर्व जनतेला त्यांच्या पायावर उभं करावं. आणि मला आनंद आहे वेगवेगळ्या योजनेच्या मार्फत माझ्या मतदारसंघामध्ये ह्या स्कीमा खालच्या तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवू शकतो. तुम्ही बघितलं असेल राज्यात सगळ्या योजना जास्त राबवणारा मतदारसंघ माझा आलेला आहे आणि सगळ्यात जास्त निधी मिळवणारा माझा मतदारसंघ आलेला आहे.
जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भात तुम्ही बोलले शिक्षकांनी स्थानिक ठिकाणी राहिलं पाहिजे आणि तसं व्यसनमुक्ती संदर्भात तुम्ही इथं केलं की दारूच्या दुकानात खूप झाल्या, त्याच्यावर तुम्ही पायबंद आले पाहिजे असं.
होय, शाळेतल्या शिक्षक आणि शिक्षिकांनी कायद्याप्रमाणे आपापल्या गावातच मुक्कामी राहिलं पाहिजे. व्यसनाधीनता वाढलेली आहे, वेगवेगळे दारूचे दुकानं अवैध इथं वाढलेले आहेत, ते त्यांचं काम आहे या ठिकाणी व्यसनाधीनता होऊ नये, ते त्यांना माहित नाही, त्यांना वाटतं फक्त दहा ते चार शिकवावं, लोकांना कळत नाही, त्याचा ते गैरफायदा घेतात आणि गावात वाळूजला न राहता आम्ही त्याच गावात मुक्कामी राहतो असे खोटे कागदपत्र देऊन दर महिन्याला पगार उचलतात आणि आमच्या पिढ्या बर्बाद करतात. म्हणून माझं त्यांना कळकळीचं आव्हान आणि विनंती आहे शेवटची, मी कायदेशीर आता टर्मिनेशन पर्यंत जाणार आहे, सस्पेन्शन, शोकाज आणि टर्मिनेशन. आणि म्हणून त्यांनी गावात राहून दर्जेदार जिल्हा परिषदचं शिक्षण द्यावं. जरी कायद्यात नसलं तरी त्यांनी स्वतःचे नातेवाईक, स्वतःचे मुलं जिल्हा परिषदच्या शाळेतच त्यांनी टाकावे ही मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या पिढ्या बर्बाद होण्यापासून वाचवण्याकरता आम्ही जी शिक्षण व्यवस्था सुरू केलेली आहे त्याला त्यांनी साथ द्यावी, विनाकारणचा लोकांचा रोष ओढावून घेऊ नये.
आताच बोलताना आपण म्हणले की महिलांनी व्यवसाय उतरला पाहिजे, काही प्रशिक्षण घेतले पाहिजे, जे सी बी रोबोट, याकडे तुम्ही कसं प्रशिक्षण द्याल?
बघा, माझं एक स्वप्न आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एक जेसीबी महिला चालवते, एक रोड रोलर महिला चालवते, त्याच रस्त्यावर चार ट्रॅक्टर महिला स्वतः चालवते, त्यातला माल जो आहे मुरुम, खडी, डांबर जे काय असेल ती लोड अनलोड स्वतः महिला करते. संपूर्ण चमू हा महिलांनी या क्षेत्रात उतरला पाहिजे. त्यांना सुरुवातीला पहिल्या स्कीम मध्ये एकही रुपये द्यायची गरज नाही. जेसीबी, रोड रोलर, सर्व ट्रॅक्टर इतकंच नाही तर पुढच्या तीन वर्षाचं सर्व त्यांचं वर्षभराचे सुट्टीचे दिवस सोडून त्यांचे हे सगळं साहित्य चालतील इतकं काम मी त्यांना उपलब्ध करून द्यायला तयार आहे. शर्त इतकीच आहे की त्यांना ती ट्रेनिंग घ्यावी लागेल, ट्रेनिंग सुद्धा मोफत आहे. त्या बाबतीतच आत्ताच एका ताईने मागे रिक्षा घेतली होती, त्यांना आम्ही दोन लाख रुपये आमची मदत दिलेली आहे विना व्याजी, तिने ती दोन वर्षात पुन्हा फेडायची आहे. आज इथं पिंक रिक्षा सुद्धा दहा याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि चार ट्रॅक्टरचं पण वाटप करण्यात आलेलं आहे.
मिनी ट्रॅक्टर आणि पिंक रिक्षा वाटप करण्यात आलं, काय सांगाल तर यामागचा उद्देश काय होता?
गेल्या अनेक वर्षापासून या वाळूज सर्कलमध्ये आपण महिला स्वयंसहायता समूहाचं एक नेटवर्क चालवतो आणि गेल्या या काही वर्षामध्ये अलीकडच्या काळामध्ये जवळपास अडीच हजार महिला बचत गटाचं संघटन गंगापूर तालुक्यामध्ये बांधण्यात आलं आहे. त्याचबरोबर या आपल्या सर्कलमध्ये सुद्धा जवळपास दोनशे वीस महिलांचे समूह स्थापन झालेले आहेत आणि मग त्यांच्या प्रशिक्षणाच्या विषय असेल, त्यांच्या वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीत असेल, वैयक्तिक लाभाच्या काही योजना असतील, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अशा विविध योजना देण्याचा कार्यक्रम आम्ही ग्रामोदय प्रकल्प आणि केंद्र राज्य शासनाच्या विविध संस्था यांच्या संयुक्त उपक्रमातून आम्ही ते करत असतो. आणि आज त्यातलाच हा एक कार्यक्रम आज आमदार Prashant भाऊ बंब आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी मिनी ट्रॅक्टर, ट्रेलर, त्याचबरोबर पिंक ॲटो आणि बाकीच्या आपण बघितलंच आहे की जवळपास दोन कोटी वीस लाख रुपयाचे या ठिकाणी विविध योजनांचे धनादेश महिला स्वयंसहायता समूह समूहांना देण्यात आलेत. आणि बाकीच्या ज्या एस एस जी ज्या आहेत आणि ज्या सेवा संस्था आहेत त्या सेवा संस्थासुद्धा आपल्या या परिसरामध्ये एकवीस सेवा संस्था स्थापन करण्यात आल्या आणि जवळपास अडीचशे महिला या सेवा संस्थेमध्ये कार्यरत आहेत. विविध केंद्र राज्य शासनाचे टेंडर आहेत, ते टेंडर सुद्धा या सेवा संस्थेच्या माध्यमातून देण्यात येतात. केवळ त्यांच्या त्यांना सुप्त कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर त्यांना विविध योजनांचा लाभ व्हावा, मुख्य प्रवाहामध्ये महिलांनी काम करावं, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही असे उपक्रम करत असतो.
का याचबरोबर काही नेत्र तपासून चष्मे वाटप करण्यात आले आणि काही साड्यांचं सुद्धा वाटप करण्यात आलं.
दरवर्षी आम्ही दिवाळी घरी साजरी करत नाही. आमचा गायकवाड परिवाराचा एक उपक्रम कायम राहिलेला आहे. आता यावर्षीचे चौदा वर्ष, गेल्या चौदा वर्षापासून आम्ही वीटभट्टी कामगाराबरोबर, ऊसतोड कामगार झोपडे झोपडीवर जाऊन आम्ही दिवाळी साजरी करत असतो.
बरोबर.
त्यांच्याबरोबर फराळ, जेवण आणि कपडे त्या कुटुंबांना, सर्व फॅमिलीला आम्ही देत असतो. याही वर्षी आम्ही तो उपक्रम हातात घेतला होता, मात्र घरात दुःखद घटना घडल्यामुळे आम्ही तो सफाई कामगार आणि ज्या विधवा महिला आहेत त्यांना या ठिकाणी फराळ आणि कपड्यांचं वाटप या ठिकाणी केलं.
ने चष्म्यांचं वाटप अ, कशा पद्धतीने?
देशा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक I camp घेतला होता. त्या नेत्र तपासणीमधून मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप असा तो उपक्रम होता. या उपक्रमामध्ये अडीच हजार महिला लो कुटुंबांनी आपलं नाव नोंदवलं, त्यातल्या आठशे लोकांना आपण या ठिकाणी चष्म्याचं वाटप केलेलं आहे मोफत.
या निमित्ताने प्रभागातील महिलांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रभागातील महिलांना हेच आव्हान असेल की ज्या ज्या केंद्र राज्य शासनाची योजना आहेत त्या योजनाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या कुटुंबाचा, समाजाचा, पर्यायाने देशाचा उद्धार करावा, एवढीच आपण.
आपलं नाव?
अविनाश गायकवाड.
काय सांगाल मॅडम, आज महिलांना मोठा प्रमाणात उपक्रम राबवला आला, महिलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय काय उपक्रम घेण्यात आले आहेत?
आज गंगापूर तालुक्यामध्ये या वाळूज नगरीमध्ये आदरणीय आमदार Prashant Bumb यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो आणि काम करत असताना की महिलांनी सक्षम व्हावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं हा उद्देश आमचा आहे. आणि या उद्देशाने आज इथे काही महिला बचत गटांना दोन कोटी वीस लाखांचं वाटप आपण इथे केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी त्या महिला करतात. त्यानंतर ट्रॅक्टरचं देखील आपण इथे वाटप केलं, चार चार ट्रॅक्टर वाटप केलेले आहे. त्यानंतर आदरणीय देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पिंक ऑटोची जेव्हा घोषणा केली तर ते आज खरंच प्रत्यक्षात अंमलामध्ये आणलेली आहे आणि आज त्या ऑटो रिक्षाचा देखील आपण इथे वाटप केलेला आहे. मानस एवढाच आहे की महिलांनी आता स्वावलंबन होण्यासाठी किंवा स्वतः त्यांनी पैसा कसा कमवायचा आहे हा उद्देश डोळ्यासमोर होता आणि आपण इथे ते वाटप देखील केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या गंगापूर तालुक्यामध्ये वाळूज, माझा मतदारसंघ वाळूज आहे, या मतदारसंघामध्ये नेहमीच आम्ही विकासाची गंगा या वाळूज नगरीमध्ये तालुक्यामध्ये घेऊन चालत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण आमदार Prashant Bumb यांच्या हस्ते आपण हे इथे या वेगवेगळ्या योजनांचं उद्घाटन केलं आणि लाभही दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळी घरामध्ये साजरी न करता वाडी वस्ती तांड्यावरती जाऊन किंवा बाळ्या बुगड्या विकणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या झोपडीमध्ये दिवा लावावा हा आमचा उद्देश असतो. दरवर्षी आम्ही ते करत असतो. यावर्षी काही कारणामुळे ते करता आलं नाही किंवा माझे वडील एक्सपायर झाले होते त्यामुळे आम्हाला दिवाळी साजरी करता आली नाही. आज साडीचं वाटप केलेलं आहे. आपण देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या त्याचाही आपण वाटप केलेलं आहे. अशा अनेक एक महत्वाची महिलांच्या सहकारी संस्था आपण जवळपास छत्तीस छत्तीस नाही चोपन्न संस्था आपण या जिल्ह्यामध्ये केलेल्या आहेत. त्याचं नोंदणीचं सर्टिफिकेट हे देखील आपण आज इथे आमदार साहेबांच्या हस्ते दिलेलं आहे. त्याचं म्हणजे एकच आहे की महिलांनी सहकार क्षेत्रामध्ये खूप कमी, पण आता जास्त झालेला आहे आणि त्या सहकार संस्थेचा फायदा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चांगला होणार आहे. आम्ही स्वतःच्या पायावरती सगळ्या मैत्रिणी उभा राहतील, उद्योजक होतील, हा आमचा मानस आहे.
लखपती दीदीच्या माध्यमातून काही चेक वाटप करण्यात आले, किती चेक वाटप करण्यात आले आणि किती किती धनादेश देण्यात आले?
लखपती दिदीचाही आमच्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आम्ही निधी दिलेला आहे. लखपती दिदीचा फायदा आता शेतकऱ्या जसे फवारणी वगैरे करतात त्याच पद्धतीचं हे यंत्र आहे आणि आमची लखपती दिदी त्यामध्ये चांगलीच लखपती झालेली आहे, याचा फायदा आपल्याला चांगला मिळालेला आहे.
तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये विविध योजना राबवता, येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन येणार आहे, या माध्यमातून काही संकल्पना आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेचं जर आपण सांगायला गेलं तर खरंच कुणीतरी अशी एखादी महिला, एखादी म्हणण्यापेक्षा सगळ्याच महिलांनी अगदी खंबीरपणे चांगलं काम आपण करायला पाहिजे. आणि हा वाळूज माझा मतदारसंघ आहे आणि आता झेडपीचे इलेक्शन आहेत तर प्रयत्न माझा नाहीये प्रयत्न, परंतु माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, माझ्या जे बांधव आहेत, जे सगळे मिळून काम करत असतो, यांचा जो म्हणणं आहे, त्यांचा जो रेटा आहे की ताईंनी किंवा अविनाश दादांनी राजकारणामध्ये यावं किंवा तुम्ही चांगल्या योजना राबवतात, जनतेसाठी चांगले कार्यक्रम तुम्ही घेतात, म्हणून जो नेता जनतेमध्ये जाईल, तळागाळामध्ये जाईल, जो कार्यकर्ता तळागाळात जाऊन काम करतो, अशा कार्यकर्त्याला यावेळेस संधी मिळणं अपेक्षित आहे.
स्वरूपात आपण या ठिकाणी देतोय आणि बाकीच्या सर्व महिलांना या ठिकाणी मंजुरी पत्र मिळणार आहे.
दोन
त्याचबरोबर ज्या रेकॉर्ड्स आपल्याला ज्या समूहांना प्राप्त झाले होते ते त्यांचे वितरण सुद्धा आपल्याला या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि ज्या महिला बचत गटांना आणि ग्रामसंघांना आणि प्रभाग संघांना मंजूर करण्यात आलं होतं त्याचं वितरण सुद्धा आज या ठिकाणी साहेबांच्या हस्ते होत आहे. गंगापूर तालुक्यामध्ये जवळपास बावीस कोटी रुपयांचं कर्ज आमदार प्रशांत भाऊ बंब यांच्या माध्यमातून आपल्या सर्व महिला बचत गटांना म्हणजे जवळपास अडीच हजार महिला बचत गटाचे समूह गंगापूर तालुक्यामध्ये स्थापन झालेले आहेत आणि अडीचशे समूह आपल्या वाळूज सर्कलमध्ये स्थापन झालेले आहेत. म्हणजे अडीच हजार महिला यांचा धनादेश आपण या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते वाटप करू. शिवेश्वर महिला ग्रामसंघ प्रतिनिधी सोबत घ्या ना, किमान महिला ग्रामसंघ या ग्रामसंघाला गोदावरी ग्राम स्वराज्य महिला सेवा सहकारी संस्था पुढे या. विघ्नहर्ता महिला सेवा सहकारी संस्था,
सगळ्यांना बोलवा ना का?
तुळजा भवानी महिला सेवा सहकारी संस्था,
त्यांना सगळ्यांना बोलवा.
सगळे हा ही महिला सेवा सहकारी संस्था एका लाईनीत उभ्या राहा सगळे सगळे आणि सर्टिफिकेट काकडे महाराज, शिंदे साहेब, शहराध्यक्ष समूह, फुले महिला स्वयंसहायता समूह, प्रज्ञा महिला स्वयंसहायता समूह.
त्यावरती विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब, तसेच इतर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व गावकरी, तसेच जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती गंगापूर अंतर्गत आज आपण मंजूर झालेल्या कर्ज वितरणाचे चेक वाटपाचा कार्यक्रम इथे केलेला आहे. तसेच समुदाय गुंतवणूक निधी जो ग्रामसंघांना प्राप्त झालेला आहे त्याचे आपण इथे वितरण केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान याच अभियानाला आपण उमेद नावाने पण ओळखतो. या उमेद अभियानाअंतर्गत आपण स्वयंसहायता महिलांचे स्वयंसहायता समूह बनवतो.
या स्वयंसहायता समूहामधून महिलांचं सक्षमीकरण सोबतच महिलांना स्वतःच्या पायावर.
मी ताईंबद्दल, ज्योतिताईबद्दल आणि अविनाश भाऊ गायकवाड बद्दल थोडी माहिती सांगते. मला जेवढी सांगता येईल तेवढे प्रयत्न करते मी. ही आमच्या ताई मी पंधरा वर्षापासून ओळखते त्यांना. त्या गरिबासाठी, महिलासाठी खूप योजना राबवून आणतात, प्रशिक्षण देता, स्वतः कष्ट घेता, कार्यक्रमाचे जिथं नाही तिथं ती पूर्ण तयारी करता आणि सगळ्या महिलांना प्रोत्साहन देता. सगळ्यांना गरजवंतांना, कोणाला काही ज्याची गरज पडली त्याची वेळेवर काम, सुखा दुखाला. माझ्या मुलीवर एक अनुभव आला होता, असा ऍक्सिडेंट झाला होता. त्यांनी पूर्ण घाटीला येऊन दोघी नवरा दोघं नवरा बायकोंना पूर्ण ट्रीटमेंट होईपर्यंत तिथं त्यांना सुखरूप घरी आणलं, पूर्ण ट्रीटमेंट घेतली. असं प्रत्येकाच्या सुखा दुखात, पैशात सगळ्यापर्यंत ते गरज पूर्ण करतात. असे ते दोघं खूप जोडी नंबर वन आहे. बस एवढं बोल.
मी महिला मोर्चाची जिल्हा सरचिटणीस आहे आणि ज्योतिताईचं काम खूप असं व्यवस्थित आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीसाठी खूप परिश्रम करता आणि परिश्रमातूनच त्यांनी आता रिक्षा वाटप केली आहे, ट्रॅक्टर वाटप केले आहे. प्रत्येक गोरगरिबांसाठी पण त्या धावून धुपून जाता. बस ठीक.
मी दोन शब्द बोलते. ताईंनी आम्हाला म्हणजे असे सुविधा दिली की फॉर्म वगैरे भरायचे, म्हणजे मला काहीच माहित नव्हतं कुठले फॉर्म भरायचे, काही काहीच माहित नव्हतं. आमच्या घरच्यांनी मला न माहित होता त्यांनी फॉर्म वगैरे भरले माझे. तर त्यांनी पण मग सुविधा सांगितलं की तुम्ही बचत गट वगैरे बनवा, रिक्षा वगैरे काही करा म्हणे तुम्ही. तर मला त्यांनी म्हणजे त्यांच्याकडून रिक्षा दिली. मी माझे दोन शब्द संपवितोय. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझं नाव विठाबाई सुनील गायकवाड. मी राहणार सावखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सावखेडा गावामध्ये मी I C R P म्हणून कार्यरत आहे. या I C R पीचा फायदा मला ज्योतिताई अविनाश गायकवाड आणि आमचे मोगले सर यांनी खूप छानरित्या मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं का आमदार प्रशांत भाऊ बंब यांच्या नेतृत्वाखाली आपले महिलांना प्रशिक्षण four wheeler, two four wheeler, tractor, J C B आणि मी सगळं फोर व्हीलरचं पण जे सी बी घेतलं, प्रशिक्षण घेतलं आणि जे सी बीचं पण घेतलं आणि रिक्षाचं पण घेतलं. मी सगळ्या दोन्ही तिन्ही गाड्या व्यवस्थित सगळ्या पण चालू शकते, फक्त जे सी बी नाही चालू शकत कारण त्याचे प्रशिक्षण बाकी आहे. आणि ताईच्या आणि सरांच्या मार्गदर्शनाने खूप छान माझ्यात बदल झाला.
किती वर्षापासून करता तुम्ही?
अं, सहा महिन्यापासून करते मी.
महिलांना काय आव्हान करशील असं महिलांनी बी पुढाकार घ्यावा असं?
महिलांना मी खूप आवाहन करू शकते, कारण मी एक अशी एक महिला आहे, अं, शेतामध्ये नुसतं काम करत होते. आता माझ्या चार वर्षापूर्वीपासून इतका काही बदल झाला की त्यांनी स्वतःहून म्हणायला पाहिजे की मला काहीतरी करायचंय. जोपर्यंत आपण स्वतः म्हणत नाही की मला काहीतरी करायचंय तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. जेव्हा आपण सगळेजण आपल्याला असं वाटतं मला नवरा म्हणन का हे तू कर, सासू सासरे म्हणतील का मुलं म्हणतील हे तू कर, पण कोणीच काय म्हणू शकत नाही. जेव्हा आपला निर्धार असतो का स्वतः करणारे, तर जेव्हा आपण स्वतः तयार राहतो का तेव्हा तेव्हा सगळं काही करू शकतो आपण.
मी गट समूहावर काम करते. माझे समूह प्रभात संघाला जोडलेले आहे. प्रभात संघामध्ये मी सचिव आहे. या गटापासून खूप म्हणजे दहा रुपये टक्क्यांनी, पाच रुपये टक्क्यांनी पैसा महिला वापरत होता. गळ्यातले मंगळसूत्र सुद्धा सोनाराकडे गहाण ठेवत होता. पण ह्या गटामुळे एकदम कमी व्याजदराने पैसे भेटते एच डी एफ बँकेचे. सर्व कुटुंब सुखी झाले आणि कोणालाही सावकारच्या दारात जायची वेळ आली नाही, कोणालाही सोनाराच्या दारात जायची वेळ आली नाही. एवढं बोलून माझ्या मी दोन शब्द संपवते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.